नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. समजा एखाद्या माणसाला घर बांधावयाचे आहे. मला घर बांधावयाचे आहे असे तो म्हणत जातो आणि त्यासाठी पैसे शिल्लक टाकतो. दागिने करायची वेळ आली तर ते तो नको म्हणतो, कारण पुढे घर बांधायचे आहे. हे जसे खरे त्याचप्रमाणे स्वामी मला हवे आहेत असे नुसते म्हणत गेल्याने देखील मनुष्य निव्वळ प्रपंचातच गुरफटून न राहता स्वामींच्या नामात गुंतून राहील, विषय बेताने भोगेल. स्वामींच्या नामाचा खरा ध्यास लागल्यावर त्यांची कृपा व आशीर्वाद मिळाल्या वाचून त्याला चैन पडणारच नाही. स्वामी सर्वव्यापी आहेत. ते जसे माझ्यात आहेत तसेच दुसऱ्यातही आहेत. म्हणून अशी भावना ठेवून वागावे की मी स्वामींचा आहे, ते माझे पाठीराखा आहेत आणि म्हणूनच काही झाले तरी मला काळजी करण्याचे कारण नाही. हे सर्व नामस्मरण केल्याने साधते. म्हणून मी आजपासून सतत स्वामींचे नामस्मरण करत राहणार असा निश्चयच करावा आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू ठेवावा. स्वामींना शरण जाऊन मला तसे वागण्याची बुद्धी द्यावी म्हणून त्यांची प्रार्थना करावी. मनाला पहिल्यांदा थोडी बळजबरी करावी लागेल. लहान मुलांना शाळेत जाण्याकरिता सुरुवातीला थोडी बळजबरी करावी लागते. मुलीला प्रथम सासरी पाठवतानाही तसेच करावे लागते. आपण थोडा तरी नियम करावा. उदाहरणार्थ जेवायच्या आधी, रात्री निजताना, सकाळी उठताना स्वामींचे नाम घ्यायचेच, स्वामींची आठवण करायचीच. असे केले तर ते आयुष्यात उपयोगी पडेल. प्रपंचाचा प्रयत्न आज जो चालू आहे तसाच करत जावा, पण मला स्वामी हवेत असे म्हणत जावे. मनामध्ये स्वामींची आस ठेवावी म्हणजे हळूहळू ती वाढत जाईल आणि तिचे पर्यवसान ध्यासामध्ये होईल. आपल्याला काही हवे असे वाटले आणि तसे झाले नाही म्हणजे तळमळ लागते, परंतु सर्वच स्वामीच करत आहेत असे मानले म्हणजे काळजीचे कारण उरतच नाही. आपण स्वामी आहेत असे मानतो, पण आपला तो खरा विश्वास आहे का? एखादा मनुष्य बुडायला लागला म्हणजे दगड जरी त्याच्या हाताला लागला तरी हा आपल्याला तारील असं त्याला विश्वास वाटतो आणि तो त्याला धरून आपणही त्याच्याबरोबर बुडतो. म्हणून म्हणतो स्वामी आहेत असा आपला खरा विश्वास नसतो. आपण नुसते तोंडाने म्हणतो एवढेच, नाहीतर आपल्याला काळजी का वाटावी? प्रत्यक्ष स्वामी पुढे उभे राहिले तरी आपल्या मागची काळजी आणि सुखदुःखे संपणार नाहीत.
याचे कारण म्हणजे स्वामींवरचा आपला विश्वासच डळमळीत असतो. वास्तविक स्वामींची इच्छा प्रमाण मानल्यावर सुखदुःख मानण्याचे कारणच नाही. स्वामी ज्यांच्या पाठीशी त्यांना घाबरण्याचे काय काम? दुःख सारे सहज पळून जाई घेता स्वामींचे नाम. स्वामी देतात सदैव आपल्या भक्तांची साथ, म्हणूनच दुःखावरही करता येते मात. आयुष्यात नेहमी करा सत्कर्म, स्वामी माऊली दाखवतील अंधारातही आशेचा किरण व मार्ग. जीवनात मी स्वामींचा आहे ही अखंड जाणीव ठेवावी. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.